खारघर येथे वास्तव्यास असणारे कोकण संध्याचे खारघर प्रतिनिधी शादाब बेग यांच्यावर नुकताच हल्ला करण्यात आलाय. शादाब बेग हे कोकण संध्या वृत्तपत्र आणि चॅनलसाठी काम करत असून ते आणि त्यांचे मित्र नझीम शेख हे फालुदा खाण्यासाठी पंचानंद बिल्डिंगसमोर असलेल्या फालुदा गाडीसमोर उभे असताना गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या भावेश मढवी हा मोटरसायकलवर त्याच्या साथीदारांसह आला आणि खाली उतरून "मेरे ऊपर FIR करवाया था" असं बोलून शादाब बेग याला शिवीगाळ करून "लांड्या तुला आता दाखवतो" असं बोलून त्यानं उजवा हात कमरेच्या मागे घेऊन शर्टवर करून तुला आता दाखवतो व तुझे घर मला माहीत आहे, तू कुठे जातो, कधी कुठे जातो हे माहीत आहे, तसेच तुझ्या कुटुंबात किती लोक आहेत हे मला माहीत आहे असं धमकावत असताना अजून काही मुले त्याच्यासोबत आल्यानं शादाब बेग हे समोर असलेल्या पोलीस चौकीत गेले तेव्हा तो माझ्या पाठीमागे धावत आला. शादाब बेग हे पोलीस चौकीत गेल्यानंतर पोलिसांना माहिती दिली. त्यानंतर भावेश मढवी हा पोलीस चौकीत आला आणि शादाब बेग याला शिवीगाळ केली आणि शादाब बेग यांना उद्देशून बोलला की मी तुझी नक्की विकेट घेणार असं बोलून निघून गेला.
सदर घटना घडत असताना शादाब बेग यांची पत्नी जैनब शादाब बेग ही समजावत होती, मात्र भावेश मढवी काही एक ऐकत नव्हता. त्यामुळे शादाब बेग यानं तळोजा पोलीस ठाण्यात भावेश मढवी याच्या विरोधात भादवी कलम 504, 506(2) नुसार गुन्हा नोंदवला असून अधिक तपास तळोजा पोलीस करत आहेत.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.